नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोल्हापूर शहरातील इचलकरंजी शहरात दहशत निर्माण करणाऱ्या एस एन गँग विरोधात अखेर कठोर पाऊल उचलण्यात आलेलं आहे. या संघटित गुन्हेगारी टोळी विरोधात मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यास कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय श्री सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. इचलकरंजी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक दोनशे सत्त्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे नऊ, एकशे अठरा दोन, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस दोन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन याच्यासह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. फिर्यादी पूनम प्रशांत कुलकर्णी यांनी दाखल केलेल्या तक्रारीत सलमान राजू नदाफ वय वर्ष पंचवीस राहणार परीट गल्ली इचलकरंजी आणि त्यांच्या एस एन गँगच्या साथीदारांविरोधात गंभीर आरोप करण्यात आले. या आरोपींनी फटाक्यांच्या किरकोळ वादातून फिर्यादीवर दगडफेक करून गंभीर दुखापत केली, तसेच ब्युटी पार्लर आणि शेजारील दुकाने यांचे नुकसान केले. प्राथमिक तपासात या गँगकडून संघटित गुन्हेगारीचे स्वरूप असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. पोलिसांनी तपासात उघड केलं आहे की एस एन गँगवरील सदस्यांवर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, दहशत निर्माण करणे, मारामारी आणि इतर गंभीर गुन्हे नोंद असल्याचं निष्पन्न झाले. एकूण अठरा गुन्हे, सतरा दखलपात्र, एक अदखलपात्र त्यांच्या विरोधात नोंद झालेली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार यांनी तातडीने मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिले. अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभागाचे श्री अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजीचे श्री विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव तयार करण्यात आला. सखोल छाननीनंतर विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र माननीय श्री सुनील फुल फुलारी यांनी मोक्का अंतर्गत कारवाईस मंजुरी दिली आहे. या कारवाईचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रांत गायकवाड यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा संघटित गुन्हेगारी कृत्यांना बळी पडलेल्या नागरिकांनी निर्भयपणे पुढे येऊन स्थानिक पोलीस ठाणे किंवा गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधावा. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस हवालदार उदय करडे, साजिद कुरणे आदींनी मोलाची भूमिका बजावली.